मी सुदाम आयरे, तुमचं हार्दिक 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 अभिनंदन माझ्या या मराठी चॅनलवरती, मराठी मोटिवेशन. अरे जिंदगी में कभी नाराज मत होना, जिंदगी में कभी मन नाराज मत होना, क्योंकि मुश्किल रोल अच्छे एक्टर को दिए जाते हैं. अरे माणसाच्या अडचणीमध्ये कधी जायचं नाही म्हणून चांगल्या गोष्टी तुम्हाला आज सांगणार आहे आज. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे मी मेंदूला कंट्रोल करणं आणि दुसरी गोष्ट आहे म्हणजे सेक्शुअल ॲक्टिव्हिटी भावना आवरणे. तर याच्यासाठी तुम्हाला मी कोण म्हणतो मेंदू आवरू शकत नाही, माणसाला मेंदू आवरता येतो, कारण की मेंदूमध्ये सतत येणारे विचार, ते विचार किती येत असत त्याचा अंत नाही. जर विचार जर तुम्हाला थांबता आले, जर एखाद्या ज्याला ज्यानं मेंदू कंट्रोल करणं शिकलं ना, त्यानं मेंदू कंट्रोल करणं शिकणं तर तो निश्चितच जीवनामध्ये खरंच यशस्वी होऊ शकतो, खरंच काहीतरी करू शकतो, काहीतरी मोठी प्रगती होऊ शकते. कारण की आपला सर्वात मोठा दुश्मन म्हणजे मेंदू. मेंदू सर्वात मोठा दुश्मन. तुम्हाला सांगतो मेंदू कसे आवरता येईल, काय आवडते तुम्हाला ह्याच व्हिडिओमध्ये आता सांगणार आहे. मेंदूला आवरण्यासाठी तुम्हाला एक ट्रिक सांगतो, 2 3 3 प्रकारचे कसे आवरता येईल, आवरता येते. कारण की ह्या जगामध्ये प्रत्येक गोष्टीला पर्याय आहे आणि ते पर्याय आपल्याला फक्त माहिती पाहिजे. काय पाहिजे? माहिती पाहिजे, तरच तो पर्याय आपला शोधा. तुम्हाला महत्वाचे ट्रिक सांगणार आहे. तुम्ही बैलगाडी बघितली असेल, बैलगाडी बघितली असेल आणि बैलगाडी वरती एक चालवणार माणूस बघितला असेल. आमच्या ग्रामीण भागामध्ये बैलगाडी बघितली म्हणजे बैलाला काय समजायचं? मेंदू. काय समजायचं? मेंदू. आणि आपण चालवणार कोण आहे? आत्मा. कारण की ज्या वेळेस आपण आत्माला आणि मेंदूला अलग करण्याचा प्रयत्न करू तर 100% सांगतो मेंदूला कंट्रोल करता येतं. तुम्हाला सांगतो मेंदूला कंट्रोल करता येतं म्हणजे येतच, हे निश्चितच वापरा. हे जर नाही झालं ना मला कमेंटद्वारे सांगा. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही श्रीकृष्ण महाभारतामध्ये एखादा फोटो बघितला असेल, तुम्ही श्रीकृष्णाचा एखादा फोटो बघितला असेल, त्या फोटोमध्ये बघा एका टायमाला मांग बसलेला असतो कोण? कृष्ण, आणि पुढे बसलेला असतो कोण? तो अर्जुन. तर आत्मा कोण समजायचा? आत्मा समजायचा श्रीकृष्ण, आणि मेंदू कोण समजायचा? कृष्ण. मेंदू कोण समजायचा? अर्जुन. ज्यावेळेस कृष्ण सांगेल अर्जुनाला तू इकडे चाल, तर त्या साईडला तो चाललाय पाहिजे. म्हणजे आत्मा कोण अशी इमॅजिन करायचं आहे. तुम्ही मदत करा, दिमागाने याला अलग करण्याचा प्रयत्न करा निश्चितच. पण आपलं होतं काय नेमकं तुम्हाला सांगतो मी, महत्वाची कन्सेप्ट आहे ही. कन्सेप्ट जर कळली तर 100% सांगतो तुम्हाला, मेंदूला आवरणं शक्य आहे, शक्य आहे, 100% शक्य आहे. तुम्हाला सांगतो मी, असं इमॅजिन करा, अशी इमॅजिन करा, नाहीतर बैलगाडी तुमच्या समोर असे फोटो दररोज सकाळी उठल्यानंतर तुम्ही फोटो समोर ठेवा, फोटो समोर तो बघायचं आणि आत्माला मेंदूपासून वेगळा करण्याचा प्रयत्न करायचा. कारण की आत्मा आणि मेंदू वेगळा आहे. ज्यावेळेस आपली चुकी काय होते, आपण आत्माला आणि मेंदूला एका ठिकाणीच करतो. कारण मित्र एक संगत गुण म्हणजे दोघं एका ठिकाणी आले म्हणजे आपण 100% त्या ठिकाणी जात असतो. मग दारूच्या दुकानी ठेवायचं एखादी आदत असो, आपला गण म्हणतो, आतला आत्मा म्हणतो नको नको पिऊ, लोक नाव ठेवतील, हे होईन ते होईन, तरी मेंदू काय म्हणतो, चल पैसे आलेले आहेत, चल तिथपर्यंत जायचं आपल्याला. तर तुम्हाला सांगतो मी हेच, त्या टायमाला त्याला डबल तिथं जात असेल तर डबल त्याला इथं घेऊन या, डबल आणखी जर तुम्हाला नेत असेल तर डबल घेऊन या. असं वारंवार बऱ्याच वेळा करण्याचा प्रयत्न करा, नक्की सुद्धा तुम्हाला मेंदू थांबवण्याचा प्रयत्न 100% जमत होईल, नक्कीच थांबेल. तुम्हाला दुसरी सांगतो, तुम्ही डबल जायचं जातच नसते, कुठे नाही जायचं, तिथं जायचं ना, तिथं डबल जा आणि अजून घेऊन या. नाही डबल मेंदूला सांगायचं आहे नाही ते योग्य नाही. आत्मा तुम्हाला अजून पण असं करता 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 बरंच त्याच्या डोक्यामध्ये फिट होऊन जाईल. तर त्यावेळेस तुमचं मेंदू कंट्रोल शक्य होईल. कारण की मेंदू कंट्रोल याच्यामुळं मेंदू कंट्रोल होत नाही, त्याच्यामुळे लोक दारू पित असतात, बेवडी दारू पित असतात आणि ज्या नको त्या गोष्टी करत असतात. राग नाही बोला, ज्याला एखाद्याला बोलण्याची सतत बोलण्याची आवड असते, बोलण्याची आवड असते, पण तरी सुद्धा तिची आवाज जात नाही. कारण मेंदू बोलायला सांगतो त्याला, आत्माचं मन म्हणतो बंद कर बंद कर, तरी तो बोलतच असतो. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो मी, हे मेडिटेशन. मेडिटेशन सुद्धा तुम्ही एका ठिकाणी सकाळी उठल्यानंतर तुम्हाला सांगितलेलं मी 10 मिनिटं कनी मेडिटेशन करा. अनेक असे फायदे आहेत, अनेक असे विचार आहेत, त्यामुळे आपला अनेक फायदे होते आपल्या लाईफमध्ये. आपल्या लाईफ चेंज करण्यासाठी मेडिटेशन सुद्धा महत्वाचं आहे. तिसरी गोष्ट सांगणार आहे तुम्हाला मेंदू कंट्रोलसाठी, जे प्रश्न ते विचार, जे विचार आपल्या मनामध्ये येतात ना, ते विचार एक पेन घ्यायचं आणि वही घ्यायचं आणि त्याच प्रश्नाचं उत्तर द्यायचं. उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो मी, मला तिकडे जायचं आहे, लगेच त्याला तिथंच उत्तर द्यायचा प्रयत्न करा, कशासाठी जायचं आहे. जर असं जर तुम्हाला झालंय का की थॉट असले की थॉटला उत्तर द्यायचा प्रयत्न करा, तिथंच उत्तर द्यायचं. एक वही घेतल्यानंतर सुद्धा तुमचे विचार बंद होतील आणि चांगल्या गोष्टीला तुमची प्रगती होऊ शकते. वासना ह्याच विषयाशी संबंधित आहे. तुम्हाला सांगितलं मी पहिला ना, पहिली गोष्ट कोणती आहे ती मेंदूला आवरणे, त्याच संबंधित गोष्ट आहे वासना. वासनेमुळे सुद्धा लोकांचा अतिशय बर्बाद होतो. लोकांना सर्वांना माहिती आहे आपल्याला पोलीस स्टेशनला जावं लागेल. आपण एकदा सेक्शुअल ॲक्टिव्हिटी केली, बळजबरी केली, बलात्कार केला, वर केला तर आपल्याला तरी जावं लागतं. तरी पण समजा मेंदू काय म्हणतो, मेंदू तिथपर्यंत नेतो आणि ती गोष्ट नको ती गोष्ट करून बसतात, नको त्या गोष्टी करून बसतात आणि तुम्हाला सांगतो त्या गोष्टी करतात. म्हणजे अवयव आवरणं, ज्याच्याकडून अवयव आवरता आले, त्याच्याकडून काही गोष्टी करता आल्या तर निश्चितच त्याला निश्चितच त्याच्या जीवनामध्ये प्रगती होईल. तर नक्कीच ही ट्रिप्स, हे जे विचार हे तुम्ही फॉलो करा, निश्चित तुमच्या मेंदूला आवरण्यासाठी शक्य होतील. आणि निश्चितच तुम्हाला कोणत्या विषयावर काही डाऊट असेल नक्कीच कमेंटद्वारे सांगा, कोणत्या विषयावर व्हिडिओ पाहिजे. तर मी सुद्धा रे तुमच्या स्वप्नांना असं सपोर्ट करत राहीन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय एकलव्य.